बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये साधू संत यांच्या हस्ते केली जाणार आहे. हा क्षण ऐतिहासिक असून अविस्मरणीय आहे. समाजातील प्रत्येक घटकाला जीवन जगताना योग्य दिशा देणारे चरित्र म्हणजे रामचरित्र रामायण आहे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी एकमेव आधार म्हणजे रामायण आहे. मनुष्य जीवन जगत असताना आदर्श व मर्यादावत जगता यावे यासाठी एकमेव ग्रंथ फक्त रामायण आहे. त्या आदर्श मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार असल्याने अखिल भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा व शहरातील प्रत्येक मंदिरात कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा दिवस दिवाळी सणाप्रमाणे साजरा करण्यात यावा यासाठी प्रयत्न करण्याचे परमभाग्य आम्हाला लाभत आहे, असेही मत व्यक्त करण्यात आले. सर्व महिला मंडळ व दिंडी प्रमुखांना आवाहन करून बावीस तारीख हा दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करण्यात यावा. त्या दिवशी भजन, कीर्तन, प्रवचन, कथा, भारूड इत्यादी कार्यक्रम केले जावेत, असे प्रयत्न मंडळाकडून करण्यात येत आहेत. शहरामध्ये प्रत्येक वॉर्डात म्हणजे शंभर व ग्रामीण भागात शंभर ठिकाणी असे कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती सुधाकर महाराज इंगळे यांनी दिली. यासाठी ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष, बळीराम जांभळे राष्ट्रीय सचिव, किसन कापसे प्रदेश उपाध्यक्ष, मोहन शेळके प्रदेश सचिव, बंडोपंत कुलकर्णी जिल्हाध्यक्ष, माऊली भगरे जिल्हाध्यक्ष पंढरपूर, संजय पवार शहराध्यक्ष, कुमार गायकवाड, सचिन गायकवाड, महेश चोरमुले, दत्तात्रय भोसले महाराज आदी शहर व जिल्हा पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीची पुनर्प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि साधू संतांच्या उपस्थितीमध्ये संतांच्या शुभहस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली जात असल्यामुळे हा क्षण ऐतिहासिक आणि अविस्मरणीय असा क्षण आहे. आणि म्हणून अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये शंभर ठिकाणी बावीस तारखेला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात यावं व शहरामध्ये जसे कार्यक्रम केले जातात तसं जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात सुद्धा शंभर ठिकाणी कार्यक्रम करण्यात यावे अशा पद्धतीचं नियोजन पदाधिकारी व भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि त्याच्यासाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी.